सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. हातातोंडाशी आलेला घास हिरावल्याने शेतकरी चांगलाच अडचणीत सापडला आहे. सप्टेंबर आणि ऑक्टोबर या 2 महिन्यांच्या काही दिवसात झालेल्या मुसळधार पावसामुळे धुळे जिल्ह्यातील सुमारे 63,551 हेक्टर शेतजमीन क्षेत्राचं नुकसान झाल्याची धक्कादायक आकडेवारी कृषी विभागाकडून समोर आली आहे. यात धुळे, साक्री, शिंदखेडा, शिरपूर या तालुक्यातील तब्बल 99,179 शेतकऱ्यांचं विविध पिकांचं नुकसान झालं आहे. यात राज्य शासनाकडून काही मदत देखील शेतकऱ्यांना देण्यात आली आहे. मात्र त्या मदतीपासून काही शेतकरी अजूनही वेटिंगवर असल्याचं समोर आलं आहे. या 2 महिन्यात झालेल्या पावसामध्ये कापूस, मका, कांदा, बाजरी, ज्वारी, सोयाबीन, तूर, शेवगा, लिंबू, पेरू, सीताफळ, पपई, डाळिंब, ऊस, केळी, भात, पेरू, भुईमुग, नाचणी यांसह विविध पिकांचं हजारो हेक्टरवरील क्षेत्रांचं अतोनात नुकसान झालं आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.